नमस्कार. झोप येत नाही ना? लांब प्रेझेंटेशन झालेलं आहे. तर मित्रांनो, माझं नाव डॉक्टर प्रशांत दहिरे. मी प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन स्पेशलिस्ट आहे. अंबेजोगाई SRTR medical college येथे सहाय्यक प्राध्यापक आहे. रोग होण्याच्या अगोदर तो टाळायचा कसा या विषयाचं शिक्षण आम्ही MBBS आणि MDच्या विद्यार्थ्यांना देतो आणि पाणी हा विषय आमच्याकडेच असतो. आमच्याच विभागाकडे आम्ही विद्यार्थ्यांना, MBBS आणि MDच्या विद्यार्थ्यांना पाण्याच्या बाबतीत शिकवत असतो. पाण्याच्या बाबतीत आम्ही पाण्यामध्ये क्लोरीन कसं टाकायचं, क्लोरीन असलेलं कसं चेक करायचं, फिल्टर पाणी कसं करायचं, पाणी शरीरासाठी कोणतं पाणी चांगलं असतं, असं विविध उपयोग पाण्याचे आम्ही शिकवत असतो. आणि पाण्याच्या बाबतीत मी तर पॅशनेट बऱ्याच वर्षापासून आहे. 2015मध्ये मी एका अमेरिकेच्या डॉक्टरची पॉडकास्ट ऐकली होती आणि त्यांनी असं सांगितलं होतं की तुमच्या शरीरासाठी सगळ्यात उत्तम पाणी म्हणजे झऱ्याचं पाणी आणि हे झऱ्याचं पाणी जर तुम्ही पिलं, ॲटलिस्ट 3 महिने जर पिलं, तर तुमच्या शरीरामधील सगळं फ्लुइड जे आहे ते चेंज होऊन त्याची जागा जी आहे नवीन झऱ्याचं पाणी घेतं आणि त्याच्यानंतर तुमची 3 महिन्यानंतर जी एनर्जी असते ती फार एकदम चांगली आणि पॉवरफुल एनर्जी राहते. तर ते माझ्या डोक्यामध्ये एवढं क्लिक झालं की मी मग प्रत्येक ठिकाणी जाऊन मी शोधत होतो की झरे कुठं भेटतील. प्रत्येक ठिकाणी जायचो, झरे चेक करायचो, त्याचं pH check करायचो, त्याचं TDS check करायचो. अशाच वेळी माझ्यासोबत आहे डॉक्टर अविनाश काशी सर, त्यांच्यासोबत सुद्धा मी बरेच झरे चेक केलेले आहेत आणि आम्ही असंच आमच्या आंबेजोगाईच्या जवळ एक झरा चेक केला होता आणि तिथं जाऊन आम्ही पाणी आणायचं आणि पाणी प्यायचं. आणि पाण्यावर सुद्धा एक तासाचा फेसबुक लाईव्ह केला. तो फेसबुक लाईव्ह करून माणिक सोनवणे साहेब मुंबईहून त्यांनी तो फेसबुक लाईव्ह पाहिला आणि माझ्याकडे आंबेजोगाईला भेटायला आले आणि म्हटले, डॉक्टर साहेब, तुम्ही पाण्यावर तर फार छान बोलता, तुमचा फेसबुक लाईव्ह मी पाहिला पाण्यावरील. माझ्याकडे असं एक आयोनायझर आहे जे असं पाणी काढतं की तुम्हाला जे झऱ्याचं पाणी आवडतं ते झऱ्याच्या पाण्यासारखं पाणी तुम्हाला किचनमध्ये मिळेल. आणि मी तर जवळपास 2 वर्ष मी झरे कुठे चांगले भेटतील ते शोधत होतो. माझ्या मते if you check the website findaspring.com, त्याच्यावर पुण्यामधील मुळशीचं ठिकाण आहे. जगामध्ये, आपल्या भारतामधलं फक्त एकच ठिकाण आहे मुळशी, that is available near Pune. आणि तिथलं पाणी फक्त 5 स्टार हॉटेलमध्ये, तिथलं पाणी फिल्टर करून 5 स्टार हॉटेलमध्ये जवळपास 1000 1000, 500 500 रुपये लिटरने विकलं जातं. तिथल्या झऱ्याचं पाणी क्वालिटीचं असेल. ते झऱ्याचं पाणी आपल्या भारतातील तो स्प्रिंग कुठेही उपलब्ध नाही त्या वेबसाईटवर, फक्त मुळशी येथे आहे.
माणिक सरांनी तसं सांगितलं, मी म्हटलं मी तर आनंदी होईल, दाखवा डेमो. 6 महिन्यापूर्वी त्यांनी डेमो दाखवला आणि अक्षरशः माझे फ्युजेस उडाले, कारण त्यांनी जो डेमो दाखवला, जो तुम्ही आज डेमो पाहिला की भाजीपाल्यातलं केमिकल कसं काढायचं, आम्ही तर शिकवतच नाही. त्याच्यानंतर जो काही हायड्रोजन रिच वॉटर कन्सेप्ट आहे तो तर आम्हाला माहीतच नाही, पुस्तकातच दिलेला नाही. किंवा तिसरा जो कन्सेप्ट आहे ॲसिड आणि अल्कलाईन वॉटर जे आहे ते किती तुमच्या शरीरासाठी महत्त्वाचं आहे, त्याच्याविषयी भरपूर आता रिसेंट लिटरेचर येत आहे, परंतु पुस्तकामध्ये किंवा MBBSच्या करिक्युलममध्ये किंवा MDच्या करिक्युलममध्ये यायला भरपूर वर्ष लागतात. अजूनसुद्धा ते आमच्याकडे आलेलं नाही, त्यामुळे आम्ही ते शिकवत नाही. तर ह्या गोष्टी अशा आहेत की ह्या डॉक्टरच्या पलीकडच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे माझा पटकन विश्वास बसला. परंतु त्यावेळी माझ्या मुलाचं नीटचं प्रिपरेशन चालू होतं. माणिक सरांना म्हटलं, माणिक सर थोडं थांबा जरा, मला मशीन आवडलेली आहे, मी मशीन निश्चितच बसवणार आहे. आणि मुलाचं नीटचं झाल्यानंतर त्याचा MBBSला नंबर लागल्यानंतर मी इमिजिएटली माणिक सरांना फोन केला. म्हटलं माणिक सर माझे पैसे रेडी आहेत, कृपया या आंबेजोगाईला येऊन मला मशीन इन्स्टॉल करा. 10 डिसेंबरला माणिक सर स्वतः आले आणि त्यांनी आंबेजोगाईला लातूरला माझ्या घरी ही मशीन इन्स्टॉल केली. फार छान रिझल्ट्स आहेत. माझा जो छोटा भाऊ आहे कोल्हापूरला राहतो, त्याला बॅड लकीली मागच्या वर्षी ॲडिनोकार्सिनोमा ऑफ जजुनम म्हणजे छोट्या आतड्याचा ॲडिनोकार्सिनोमा 4th stage diagnose झाला होता. एक महिना तो ऑपरेशन साठी ॲडमिट होता मुंबईला सायन हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर त्याचं 12 किमोथेरपीचे सायकल झाले आणि या ऑपरेशन आणि किमोथेरपीमुळे त्याचं वजन जवळपास 40 किलोने कमी झालं होतं. तर त्याला सुद्धा आम्ही कोल्हापूर टीमच्या मदतीनं तिथे एक Kangen Water सेंटर त्यांनी चालू केलेले आहेत आणि तिथे एका सेंटरवर त्याच्या घराच्या बाजूलाच त्याला 8 डिसेंबरपासून त्याला पाणी चालू केलं. माझ्यासोबत प्रिव्हेंटिव्ह ऑन्कॉलॉजिस्ट सुद्धा आहेत, ज्यांनी टाटा हॉस्पिटलमध्ये जवळपास 3.5 वर्ष काम केलेलं आहे आणि या पंजाबमध्ये सुद्धा 1.5 वर्ष काम केलेलं आहे. So he also knows the importance of how patient suffers if he had a cancer. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश असा की त्याला फक्त 3 महिन्यामध्ये त्याचं जवळपास 10 ते 15 किलो वजन वाढलं, वॉमिटिंग कम्प्लिटली स्टॉप झाल्या. माझ्या आईचं सुद्धा डायलिसिस चालू आहे. आईला रोज मी माझ्या घरून 5 लिटर पाणी, फ्रेश पाणी घेऊन जातो. ती डायलिसिस पाणी चालू करण्यापूर्वी बेडून उठत नव्हती, अक्षरशः अंगावर स्वेलिंग असायची. डायलिसिस चालू होऊन सुद्धा म्हणजे जनरल कंडिशन एवढी चांगली नव्हती, परंतु पाणी चालू केल्यानंतर आज जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण घरामध्ये फिरत आहे, अंगावरची स्वेलिंग पूर्ण कमी झालेली आहे, जनरल कंडिशन फार फार छान इम्प्रूव्ह झालेली आहे. त्याच्यानंतर yes, this is my brother, you can see. हे वरचे जे फोटो आहेत ते बिफोर स्टार्टिंग Kangen Water, 8 डिसेंबरच्या पूर्वी जस्ट हा वरचा फोटो घेतलेला आहे. त्यावेळेस गॅस्ट्रोजेजुनम मध्ये जाणारी ती नळी सुद्धा होती, वॉमिटिंग होऊ नये म्हणून नळी टाकलेली होती सायन हॉस्पिटलला. आणि आपण 15 फेब्रुवारीला म्हणजे 2 महिन्यानंतरच आपण एक फोटो काढले होते, जवळपास 15 ते 20 किलो वजन वाढलेलं आहे. You See. म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही की फक्त water therapy, Kangen water therapy असे रिझल्ट देऊ शकते. तर हे तर माझ्या घरातलंच टेस्टिमोनियल आहे. असे तीन पेशंट्स माझ्याकडे माझ्या घरी येतात. मी कधीही, म्हणजे कुणी जर आलं तर त्यांना मी कधीच नाही म्हणत नाही. तीन पेशंट माझ्याकडे जवळपास 1.5 महिन्यापासून कॅन्सरचे पेशंट पाणी पित आहेत आणि त्यांना सुद्धा फार छान रिझल्ट आलेले आहेत. माझी मुलगी सिक्स स्टँडर्डमध्ये आहे. पाणी चालू करण्यापूर्वीचं अक्षर, हस्ताक्षर आणि पाणी चालू केल्यानंतरचं हस्ताक्षर ड्रास्टिक फरक आहे. पाणी चालू करण्यापूर्वी तिच्या टीचरची कंप्लेंट असायची की सर, तुम्ही मुलीच्या हस्ताक्षराकडे लक्ष द्या. तिचं मार्क्स सुद्धा B+ किंवा असे कमी जास्त असायचे. परंतु after starting this water, last meeting, parents meeting ज्यावेळेस झाली, त्यावेळेस टीचरनी खास तारीफ केली की तिचं अक्षर फार इम्प्रूव्ह झालेलं आहे आणि सर्व सब्जेक्ट्समध्ये A+ मिळालेला आहे. म्हणजे मायक्रो क्लस्टरिंग नावाचा जो तिसरा प्रकार आहे, micro clustering means this water easily moves each and every cell in your body and it can easily hydrate even your brain cells also, and it can impact your brain positively, and so that even you can see the improvement in your handwriting also. So these are the just little little testimonials that I had shared with you, and really this is a miracle for me and my family. And really now this is the testimonial that, म्हणजे हे एक असं टेस्टिमोनियल आहे की ते आपल्याला एक मिशनवर काम करण्यासाठी सफिशियंट आहे. आणि thank you Kangen family, thank you Sudhir sir, thank you Manik sir for giving me opportunity to speak on this platform. Thank you, thank you.